पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत महान भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय गणित दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शशिकांत शिंदे, अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, वेळापूर यांच्या हस्ते गणित वस्तू प्रदर्शन व गणितीय रांगोळीच्या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त विजयकुमार गुल्लापल्ली यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षिका प्रणिती सामल, मल्लिकार्जुन जोकारे यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या गणितीय प्रतिकृती व गणितीय रांगोळ्यांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांनी स्वागत व प्रास्ताविक करताना महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या गणिताच्या क्षेत्रातील महान कार्याचा परिचय करून दिला. गणित दिनाचे औचित्य साधून प्रशालेतील विद्यार्थ्यांनी भाषणे व गणित कविता सादर केल्या. विद्यार्थीप्रिय गणित शिक्षक विश्वनाथ काळे यांनी मनोगत व्यक्त केले. गणित हा विषय कठीण असला तरी मनोरंजक आहे व विद्यार्थ्यांनी गणिताकडे जास्त लक्ष द्यावे असा त्यांनी मुलांना संदेश दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्या भाषणातून त्यांनी विद्यार्थ्यांच्या स्वनिर्मितीतून तयार केलेल्या गणितीय वस्तूंचे व गणितीय रांगोळीचे निरीक्षण करून विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक केले. कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व गणित शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी म्हैसूर यांनी केले, तर विश्वनाथ काळे यांनी आभार मानले. गणित शिक्षक सागर दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली गणित दिनाचे औचित्य साधून श्रीनिवास रामानुजन यांच्या जीवनावरील माहितीपट दाखवण्याचे आयोजन केले. तसेच इयत्ता 10वी क मधील ओंकार सिंदम व मधुकर मंचिगटला, लक्ष्मीनारायण गड्डम या विद्यार्थ्यांनी रांगोळीच्या माध्यमातून श्रीनिवास रामानुजन यांचे व्यक्तिचित्र रेखाटले. या कार्यक्रमासाठी प्राचार्य युवराज मेटे यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.